हो, चल चलो या पटकन. अय, अक्षय चल. या पटकन, या पटकन, या पटकन, या पटकन.
जय भवानी, जय शिवाजी.
गाडी बोलून पिकअप काढू घ्या लवकर. बोलून पिकअप काढा लवकर. वळण गावची गाडी आहे.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी, जय शिवाजी.
चल.
भाऊ, आज उद्धव साहेबांचा जन्मदिवस आहे. ज्यावेळेस आपण आरोग्य संकटाशी दोन हात करत होतात त्यावेळेस प्रचंड आत्मशक्ती, आत्मबळ उद्धव साहेबांनी आपणास दिलं. आपला संवाद झाला उद्धव साहेबांसोबत, आपला आवाज उद्धव साहेबांनी ऐकला, त्यांना प्रचंड आनंद झाला. आज जन्मदिवस आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपण प्रमुख उपस्थिती आपल्या नेतृत्वामध्ये लाभलेली आहे. समस्त चिखलीकरांना, कार्यकर्ते, पदाधिकारी हे प्रचंड खुश झालेले आहेत. आजच्या दिनी, जन्मदिनी साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
एकोणीस जूनला शिवसेनेच्या स्थापना दिवसानिमित्त मुंबईला जायचं होतं, परंतु दुर्दैवानं निमोनियासारख्या आजारानं पछाडलं आणि मग लद्दड हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना एक डॉक्टरांचे सगळे ऑक्सिजन वगैरे सगळे तोंडाला लावलेला असताना त्यांचा लॅपटॉपवर आम्ही कार्यक्रम पाहिला आणि नंतर मी एम जी एमला गंभीर अवस्थेत मला भरती करण्यात आलं. त्या ठिकाणी मृत्यूशी झुंज असताना सुरू असतानाही उद्धवजींनी कुटुंब प्रमुखाप्रमाणे एक दोन वेळेस डॉक्टरांकडे चौकशी केली, सर्व टीम कामालाही लावल्या आणि नंतर मी बरा झाल्यावर त्यांनी वडीलकीच्या नात्यानं आस्थेनं जी चौकशी केली आणि माझा आवाज ऐकून जो आनंद व्यक्त केला, असा नेता या राज्यात तरी होणे नाही. आणि म्हणून अशा नेतृत्वाचा आज वाढदिवस आहे. मला जरी डॉक्टरांनी, पक्षप्रमुखांनी सुद्धा, उद्धवजींनी सुद्धा, अनेक नेते मंडळींनी विश्रांतीचा सल्ला दिला असला तरी आज आम्ही सगळेच जण या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत उद्धवजींसोबत राहू अशी प्रतिज्ञा केलेले आमचे सगळेच शिवसैनिक या ठिकाणी आमच्यासोबत आहेत. आज त्यांनी अतिशय भव्य दिव्य अशी रॅली काढली, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नेतृत्व केलं आणि मी रॅलीला झेंडा दाखवायचा, भगवा रॅली सुरू करायची एवढ्यावरच मर्यादित म्हणून त्या ठिकाणी राहणार होतो, परंतु कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह, नेत्याप्रती असलेली निष्ठा, नेत्याप्रती असलेला आदर हा पाहून मला सुद्धा या ठिकाणी राहवल्या गेलं नाही. मी सुद्धा रॅलीमध्ये सहभागी झालो. असं एक सर्वसमावेशक राज्याचं कुटुंब प्रमुख असलेले आमचे उद्धवजी यांना दिलेला शब्द आम्ही शेवटच्या श्वासापर्यंतच त्यांच्यासोबत राहू आणि उद्धवजी हे भविष्यामध्ये त्यांना सुद्धा निरोगी आयुष्य मिळेल. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली नुसतं महाराष्ट्रच नाही, दिल्लीवरही भगवा फडकेल अशी अपेक्षा आज त्या दिनी आम्ही करू. त्यांनाही आम्ही त्यांच्या आरोग्यदायी आयुष्याकरता शुभेच्छा देतो. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष निश्चितपणे चांगल्या पद्धतीची घोड घोडदौड करेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरूभाऊ तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरूभाऊ खेडेकर आगे बढ़ो.